आज आपण पाहणार आहोत न आवडणारे देखील दुधी भोपळ्याची भाजी आवडीने खातील अशी झटपट आपण बनवून तयार करणार आहोत. चवीला देखील उत्तम बनवून तयार होते. तर इथे पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी बनवलेली आहे. तर चला तर मग पाहूयात आपण भाजी कशी बनवली आहे. तर ती दिसायला जेवढी टेम्पटिंग दिसते तेवढीच चवीला देखील छान लागते आणि मेन म्हणजे कमी इन्ग्रेडियंट्समध्ये अगदी हाताशी असणाऱ्या साहित्यांपासून बनवून तयार होते. तर दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 5 ते 6 लसूण पाकळ्या घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे व 2 चमचे मी हरभऱ्याची डाळ एक 5 मिनिटं भिजवून घेतलेली आहे. आणि जे दुधी भोपळा होता त्याची मी वरचे जे साल आहेत ते काढून घेतलेत व कट करून घेतलेला आहे. आता हा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथला काही घाण वगैरे आणि ह्याला लगेचच तो काळा पडायला लागतो. तर आपण हे धुवून घेऊया. आता मी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. कढई छान गरम, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि जे हिरवी मिरची व लसूण आहे त्याची मी बारीक मिक्सरला फाईन पेस्ट करून घेणार आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालूयात. जिरे छान फुलले की आपण जे हिरवी मिरचीचं बारीक वाटण करून घेतलं होतं तर ते याच्यामध्ये आपण घालणार आहोत. त्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपण परतवून घेऊयात. 1 मिनिट आपल्याला ते तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचंय. आता हे तेलामध्ये परतवून छान ह्याचा हलकासा रंग देखील चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घालूयात. डाळ देखील आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. डाळ तेलामध्ये परतवून याच्यासाठी घ्यायची की ती थोडीशी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे तेलामध्ये जर परतली तर ती पटकन शिजते.
तर तुम्ही पाहू शकता याला पाणी देखील छान आणि तेल देखील सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद घालूयात व 1.5 चमचे मी इथे धनेपूड घालणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. थोडीशी कस्तुरी मेथी देखील मी इथे घालणार आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित 1-2 मिनटं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये दुधी भोपळा घालू आणि तो देखील तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हे 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. आता 1 मिनटं मी याच्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित तो वाफवून घेणार आहे, म्हणजे तो जेणेकरून पटकन शिजेल. आणि याला वाफेने पाणी देखील सुटतं आणि तेल देखील हे होतं, सुटायला लागतं. तर इथे एक झाकण ठेवूयात आपण. 1-2 मिनिटानंतर ना तुम्ही चेक करून घ्या. तुम्ही इथं पाहू शकता कशा पद्धतीने याला तेल सुटलेलं आहे. आता इथे आवश्यक ते तुमच्या भाजीच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाणी घाला. मी ज्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण व मिरची बारीक पेस्ट केली होती त्याच्याच मध्ये मी थोडंसं पाणी घालून पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. 1-2 ते 3 मिनटं आपण परत ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. एक बघा इथे चांगली उकळी आलेली आहे. आता इथे बारीक किंवा आबडधोबड जरी तुम्ही शेंगदाण्याचं कूट केलेलं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. आता इथे आपण 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालूयात.
एक 2 मिनटं आपण परत भाजी मिक्स करून व्यवस्थित शिजवून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता याची कन्सिस्टन्सी देखील चेंज झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. इथं मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे, तर पाहू शकता. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आणि इथं पाहू शकता तुम्ही भाजी देखील आपली मस्त अशी चवदार बनवून तयार झालेली आहे.